रस्ता एकट्याने शोधला की बरंच काही शिकायला मिळतं, कारण इतरांनी दाखवलेली वाट नंतर उपकाराची भाषा बोलू लागते. दुसऱ्याचं काय चाललंय हे बघत बसण्यापेक्षा आपलं आयुष्य किती सुंदर आहे आणि ते अजून किती सुंदर बनवता येईल याच्याकडे मजबूत लक्ष द्यायचं. लोकांचं बघून वागायचं ठरवलं तर आयुष्यात कधीच सुखी होणार नाही, आपण दुःखीच राहू. रोजच्या लहान आनंदातच सुख दडलेलं आहे. मोठेपण शोधत बसू नका. फुलांच्या सुवासासारखं वागा. छोट्या कृतींनी आनंद पसरवा आणि मन जिंका. नमस्कार, मी अर्चना, स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. स्किप न करता पूर्ण बघा. आवडलं तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सकाळी सकाळी तर नाश्त्याची तयारी चाललेली आहे आणि शेवया बनवत आहे मी. मस्त तुपामध्ये भाजून घेतल्या शेवया. त्यानंतर दूध आणि साखर, थोडीशी वेलची पावडर टाकून मस्त अशी शेवयाची खीर बनवली आणि सगळ्यांना नाश्त्यासाठी दिली. अवनीचे पप्पा, अण्णा, अवनी. अवनीला सुट्टी असल्यामुळे आता ती पण नाश्ता घरीच करत आहे. रोज धावपळीच्या म्हणजे नाही का शाळेची धावपळ असते रोज सकाळी सकाळी, त्यामुळे तिचा नाश्ता काही घरी होत नाही. जे टिफिनला भाजी चपाती देत असते मी तेच ती खात असते. दहा वाजता, दहा अकरा काय असेल ब्रेक त्यांचा त्या टायमाला. मग आज मस्त असं इथं नाश्ता आता करत आहेत सगळेजण, म्हणून पटकन सकाळी उशीर म्हणजे नाही का उशीर जरी झाला उठायला तरी मग पण नाश्ता आम्हाला वेळेतच लागतो, कारण पेशंट आहे ना, आजारी आहेत त्यांना, तर त्यांच्या गोळ्या वगैरे सर्व काही वेळेत द्यावं लागतात मला. म्हणून मग पटपट आंघोळ करत असते मी. सकाळी जास्त काही काम नसतं मला, कारण रात्रीच भांडी वगैरे घासून ठेवत असतो आणि मी जरी नाही घासले तरी आईच घासत असतात. आणि नंतर मग मी फक्त सकाळी उठते, ज घरामध्ये झाड वगैरे मारत असते आणि बाकी किचनचंच मग मी सगळं सांभाळते. बाकी बाहेरची कामं आता माझ्याकडे नाही आहेत, कारण आई करत असतात जनावरांचं सगळं. आणि शिव शिवला पाहून मग मी घरातलीच सगळी कामं करते. तर आता इथं ना अवनी उठली की नाही बघायला गेले होते मी, तर मस्त अशी उठली ती, कारण उशीर झाला खूप जास्त उठायला. सुट्टी असली की मी निवांत झोपू देते तिला, कारण रोज आहे ना नऊ वाजता स्कूल असतं, तरी पण बिचारीला सात वाजता रेडी व्हावं लागतं आणि साडेसातला तर घरातून बाहेर पडते ती, म्हणून खूप लवकर उठावं लागतं तिला. तर त्यामुळं मग सुट्टीच्या दिवशी आम्ही जरासं तिला निवांत झोपू देतो, तरी जास्त झोपू देत नाही. आणि चहा वगैरे झाला आता त्याच्यानंतर आहे ना मला मस्त अशी शेवभाजी बनवायची होती आणि छान असे कांदे बघा भाजायला ठेवायचे आता चुलीत, तर तेच चार पाच कांदे मी छोटे छोटे आता इथं लावून घेतलेत तारेला. आणि आता हे बघा इथं पाणी तापतंय, तर ह्या चुलीमध्ये ठेवून देते मस्त असे छान असे भाजून जातात मग चुलीमध्ये कांदे. गॅसवर आपल्याला वेगळं काही ठेवता ये म्हणजे ठेवण्याची गरज पडत नाही. आणि हे आता अवनीचे पप्पा ट्रॅक्टर घेऊन बाहेर जाणार आहेत, कारण कामानिमित्त त्यांना बाहेर जायचं आहे. तर त्यामुळे त्यांचं जरा आवरून दिलं मी. आणि हे बघा आता त्यांचं जायचं काम चाललं आहे. आता नांगरण म्हणजे नाही का नांगरायचं काम आहे शेतामध्ये, तर दुसरीकडे, तर त्यामुळे ना घेऊन चालले ट्रॅक्टर. तर आता आम्ही सगळ्यांनी बाहेर येऊन थोड्या वेळ म्हणजे उन्हात बसलो शिवला घेऊन. आणि त्याच्यानंतर आता मला भाजी बनवायची आहे इथं शेवभाजी. तर सगळी तयारी करून घेतली अगोदर. मस्त असं खोबरं किसून घेत आहे मी इथं आणि मिक्सरलाच वाटून घेणार आहे, कारण आज लाईट आहे आमच्या इकडे. तर लाईट जर असली तर मग खूप जास्त गोष्टी सोप्या होतात आणि पटपट पण आवरतं काम. तर सगळ्यात अगोदर ना खोबरं बारीक खिसून घेणार आहे, कारण तुकडे जर करून भाजले ना तर मिक्सरमध्ये बारीक होत नाही, कारण छोटं भांडं नाही आहे, मोठ्या भांड्यात मी बारीक करणार आहे. तर शेव घेतली आहे मोठी आणि कांदा भाजून घेतलेला, खोबरं आणि त्याच्यानंतर लसूण थोडीशी आ अर्धा इंचभर आलं घेतलेलं आहे मी. आणि आता सगळे जेवढं मी घेतलं आहे ते सगळं भाजून घेणार आणि नंतर वाटून पण घेतलं मिक्सरमध्ये. आणि आता इथं गॅस चालू केलेला आहे आणि त्याच्यावर मस्त अशी कढई ठेवली छोटीशी आणि त्याच्यातच आता भाजी बनवणार आहे मी, कारण अवनीचे पप्पा तर गेलेले आहेत बाहेर, तर ते जेवणाला नसतील दुपारच्या, ते तिकडं जेवणार आता. त्यामुळे मी, अण्णा, आई आणि आजी, अवनी अशा चार पाच जणांची भाजी होईल अशी भाजी बनवणार आहे. तर भरपूर असा मसाला मी रेडी केला होता, तर तुम्ही बघू शकता किती छान तयार झालेला आहे. आणि त्याला तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं. त्याच्यामध्ये ना एक गोष्ट सांगायची राहून गेली, ते म्हणजे मी एक टोमॅटो छोटासा कट करून भाजून घेतला होता, ते पण ॲड केलेलं आहे. आणि याच्यात सगळे मसाले दिले टाकून. आता घरचा काळा मसाला, लाल मिरची पावडर आणि हळद, मीठ आणि कांदा लसूण मसाला या सगळ्या गोष्टी टाकलेल्या आहेत आणि छान असं परतून घेणार आहे तेल सुटेपर्यंत, जेणेकरून आपली भाजी ना चवीला खूप छान लागते. म्हणून आहे ना शक्यतो र पाणी ओतायच्या आधी नाही का छान असं परतून घ्यायचा मसाला, त्यामुळे ना खूप छान टेस्ट येते. तर तुम्ही बघू शकता, तर इथं मी एका साईडला ठेवून दिलेलं आहे गॅसवर भाजी. आता चांगली उकळी येऊ द्यायची, मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये शेव टाकून द्यायचे. आणि तोपर्यंत आता इकडे मी भाकरी पण बनवून घेणार आहे, कारण आमच्या अण्णांना लागते ज्वारीची भाकरी आणि आईला लागते बाजरीची भाकरी आणि अवनीला आम्हाला चपात्या लागत असतात. पण मी आज चपात्या केल्याच नाही, सुट्टी होती त्यामुळे. आणि टिफिन पण द्यायचा नव्हता, म्हणून मग मी कंटाळाच केला आज चपाती बनवायचा. पण तिच्यासाठी ना मी भात पण टाकलेला आहे, थोडासा पांढरा भात, कारण मग लहान मुलं कसं खातात थोडेफार, मग भाकरी थोडीशी जरी खाल्ली तरी थोडा भात मग होऊन जातं त्यांचं. म्हणूनच आता हे बघा, आता शेव पण टाकून दिलेली आहे इथं. आणि हा जो व्हिडिओ घेतला होता मी तो शॉर्ट शॉर्ट व्हिडिओसाठी थोडंसं शूट घेतलं होतं, पण ते याच्यामध्ये ॲड झालेलं आहे. तर बघू शकता अशी झालेली आहे आपली भाजी. तर थोडा वेळच आता मी गॅसवर ठेवणार आहे आणि गॅस बंद करून टाकणार आहे. तर खूप छान आणि टेस्टी झाली होती चवीलासुद्धा, आणि हॉटेलच्या भाजीसारखीच सेम टू सेम टेस्ट झाली होती. जर अशा पद्धतीने जर भाज्या केल्या तर तुम्ही मग करून बघू शकता एकदा. तर हे बघा अशी झालेली आहे आपली भाजी. आता हे जे ताट मी बनवत आहे ते अवनीसाठी आहे. तर आता तुम्हाला दाखवत आहे याच्यामध्ये पण ओतून. तर मस्त झाली होती शेवभाजी आणि अवनीलासुद्धा खूप आवडली, कारण तिला अशाच भाज्या जास्त आवडतात. तर आता चाललं आहे तिचं जेवण करायचं काम. आंघोळ वगैरे झालेली आहे इथं आणि सगळं आवरून घेतलं आहे तिने. आणि म्हटलं जेवण करून घे पहिलं, आणि बाकी मग आमचं पण जेवण आता बाकी होतं. जेवण वगैरे करून घेतलं मी. त्याच्यानंतर आहे ना पूर्ण गॅसची साफसफाई करून घेतली आणि गॅस पण ना खाली घेऊन घासून काढला होता, कारण किती जरी पुसला ना तर घासल्याशिवाय गॅसला चकाकी येत नाही. मग खाली घेतला गॅस आणि घासून घेतला आणि त्यानंतर थोडीशी वरच्या साईडनी कपडा मारून घेणार आहे, थोडंसं स्प्रे मारून, कारण मग माशा चिलटं वगैरे असं काही बसत नाहीत मग, आणि थोडंसं फ्रेश वाटतं. तर त्यामुळे आता कपडा मारून घेते लगेचच. आता गॅस स्वच्छ पुसून वगैरे घेतला आणि त्याच्यानंतर लगेचच झाडू मारून घेतला किचनला. आणि मला काय करायचं होतं, आज ब्लाऊज शिवायचे होते. अजून दोन तीन कट करून ठेवलेले आहेत मी ब्लाऊज, आणि ते मला नाही का एका दिवसामध्ये कंप्लीट करायचे आहेत, जेवढं होईल तेवढं. पण दुपारपर्यंत आता कामच आवरायला गेलं आणि त्याच्यानंतर आता मी घेतलेलं आहे इथं ब्लाऊज शिवायला. तर असं पटपट असे ब्लाऊज मी शिवायला सुरुवात केलेली आहे. पण आहे ना या ब्लाऊज शिव शिवायच्या टायमाला आहे ना मला खूपदा उठावं लागतं, कारण आमचा शिव आहे ना खूप त्रास देत असतो. कधी खेळतो तर कधी वैताग देतो, मग मला सारखं उठबस करावं लागते, म्हणून मग पटपट असं उरकत नाही आहेत. पण हे जे बिना अस्तरचं ब्लाऊज आहे ते पटपट उरकलं आणि जेवढे अस्तरचे ब्लाऊज पटपट होतात ना तेवढं बिना अस्तरचे ब्लाऊजला आहे ना खूप जास्त टाईम लागतो, कारण त्याला ना चांगली फिनिशिंग यायला लागते आणि व्यवस्थित असं सगळं काम करावं लागतं. पायपिंग असते आणि खूप जास्तीचं काम राहतं आणि अस्तरच्या ब्लाऊजला थोडंसं ताण कमी असतो आणि त्यातली त्यात कटोरी आहे तर थोडासा म्हणजे टाईम लागतोच ह्या ब्लाऊजला. आणि म्हणूनच आता इथे मी पटपट असं शिवून घ्यायचा प्रयत्न चालला आहे माझा. म्हटलं आता जेवढे होईल तेवढे ब्लाऊज आपल्याला शिवून घ्यायचे आहेत. तीन ब्लाऊज कट करून ठेवले आणि नंतर लगेचच शिवायला घेतले आणि आता पटपट शिवून घेते.
आणि एकदा जर बसलं ना मशीनवर तर मग असं शिवायला पटपट उरकतात ब्लाऊज, पण सारखं जर उठबस केली ना मग काय होत नाही कामं. मग जे जिथं एक तास लागायचं तिथं दोन चार तास लागून जातात. म्हणूनच मग शक्यतो शिवला झोपू घालत असते मी आणि त्यानंतर मग थोडंफार हे मशीनचे कामं करून घेते. आणि तो ज्यावेळी खेळतो त्यावेळी पण मग थोडंसं मला इझी जातं, पण कधी कधी तो तर त्रास देतो, मग त्यावेळी ना ब्लाऊज माझे शिवून होत नाही. तर कंटिन्युअसली थोडे थोडे थोडं थोडं असंच मला काम करावं लागतं. आणि आता इथं ना मस्त असं ब्लाऊज बाकी रेडी झालं आहे. आता टक्स का टाकायचं काम चालू आहे कटोरीचं आणि आता ते पण शिवून घेते. तर मस्त असा यातच आमचा दिवस पूर्ण जात असतो. सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत माझं जे रुटीन आहे तेच हेच असतं. लहान मुलं, घरातलं काम आणि ब्लाऊज, बस यामध्येच पूर्ण दिवस जातो. कधी कधी तर दिवससुद्धा पुरत नाही कामासाठी, कामच एवढं असतं. घरातले कामं म्हणजे जास्त काही नाही, पण स्वयंपाकाचं म्हणा, लहान मुलं आणि हे मशीनचं जर आपण वेगळंच क वेगळं जर काम करत असलो ना तर आपला खरंच दिवस कसा जातो काहीच कळत नाही. आणि घरातले कामच फक्त जर असले ना तर त्यात आपला भरपूर का टाईम असतो आपल्याकडे. पण हे जे वेगळे कामं आपण हाती घेतो त्यावेळी आपल्याला खरं वेळेची किंमत कळत असते. म्हणूनच कधीच वेळ वाया घालायचा नाही. जे काही आपल्याला करता येईल मोकळ्या वेळेमध्ये ते करत बसायचं. अगदीच लहान मुले असले तर काही नाही, लहान मुलांमध्येच पूर्ण टाईम जात असतो, मला माहिती आहे. पण असं जर मोकळा वेळ असेल तर तो नक्कीच वाया घालू नका, काही ना काही करत राहा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.